सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या दिनांक 14 जुलै 2024च्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अंतर्गत दिनांक 5 ते 9 फेब्रुवारी 2025 या कालावधीत सामाजिक न्याय विभागाच्या वतीने बौद्धगया येथे तीर्थदर्शनाचे नियोजन करण्यात आले असून जिल्ह्यातील एकूण 203 पात्र लाभार्थी महाबोधी मंदिर बौद्धगया येथे जाण्यासाठी बुधवारी रेल्वेने रवाना झाले. या अंतर्गत सामाजिक न्याय विभागाच्या वतीने 5 फेब्रुवारी रोजी बौद्धगया येथे तीर्थदर्शनाचे नियोजन करण्यात आले. जिल्ह्यातील 203 भाविकांना घेऊन भारत गौरव पर्यटन रेल्वे चंद्रपूर रेल्वे स्टेशनवरून सायंकाळी 5 वाजता रवाना झाली. यावेळी आमदार देवराव भोंगळे यांनी रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. दिनांक 7 फेब्रुवारीला लाभार्थ्यांना तीर्थदर्शनाचा लाभ मिळणार आहे. 7 फेब्रुवारीला रात्री सदर रेल्वे बौद्धगया येथून परतणार असून 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता सदर ट्रेन चंद्रपूर येथे पोहोचणार आहे.
ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना तळागाळातील लोकांना, फार ज्येष्ठांना चांगली आहे, लाभदायक आहे. अशा योजनेला देशातील तीर्थस्थळांना भेटी देऊन त्या त्या महापुरुषांचे विचार समाजापर्यंत, तळागाळाच्या लोकांपर्यंत जातील, हा या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. आणि धार्मिक स्थळाला भेटी देणे, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध जे भारतामध्ये जन्मले, त्या भगवान गौतम बुद्धाच्या ज्यांना तिथं बोधी प्राप्त झाली, ज्ञानाची प्राप्ती झाली, असं बुद्धगया, त्या बुद्धगयाला आम्ही इथून चंद्रपूरवरून निघत आहोत. शासनाने आमची छान व्यवस्था केली.
सरकारने जे समाजातले जे ज्येष्ठ आहे, ज्येष्ठांना देवाचे दर्शन व्हावं याकरिता तीर्थदर्शन योजना सुरू केली आणि आज या योजनेचा फायदा माझ्या जिल्ह्यातील हजारो आमचे भाविक या ठिकाणी घेत आहे आणि याची सुरुवात ही बौद्धगयापासून होत आहे. ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांचं त्या ठिकाणी जन्मापासून तर त्यांचा जो पूर्ण प्रवास आहे, त्यांचं जे जीवन आहे, त्यांची जीवन यात्रा ज्या बौद्धगयापासून आम्हाला मिळते, आम्हाला प्रेरणा मिळते, त्या बौद्धगयाला आज आमचे दर्शनार्थी चालले आहे. मी या जाणाऱ्या सर्व दर्शनार्थींचं मनापासून त्यांचा शुभेच्छा देतो. त्यांनी अत्यंत चांगला प्रवास करून यावा. आमच्या विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा शुभकामना देतो.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या अंतर्गत आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातील एकूण 203 नागरिक हे आज बौद्धगयेसाठी रवाना झालेले आहेत. यासाठी शासनानं प्रत्येक ज्येष्ठ नागरिकावर 30,000 रुपयांपर्यंतचा खर्च केलेला आहे. यामध्ये त्यांची जाण्या येण्याची सोय तसेच तेथील सर्व राहणं, खाणं, पिणं या सर्व गोष्टींची सोय शासनाने केलेली आहे. त्यांचा हा प्रवास सुखकर हो, त्यांच्या मनात इच्छा असलेली तीर्थयात्रा त्यांना घडो, हीच या सर्वांना या प्रसंगी मी कामना व्यक्त करतो.